नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
करतो.
तर आज काय खायचंय ओजस्वी तुला?
मम्मा, आज मला basundi खायची इच्छा झाली विकत आणा.
आज basundi खायचे.
हा, मला basundi खायची.
मग त्याला विकत कशाला आणायचे, आपण घरी बनवूया.
मम्मा, घरी बनवायला किती वेळ लागेल?
खूप वेळ नाही लागत, फक्त पंधरा मिनिटं लागतात.
अरे पंधरा
तर हिची मज्जा मस्ती चालू आहे चालू आहे. तर तर हा मज्जा मस्ती नाहीये, पण basundi खरंच पंधरा मिनिटात तयार होते. आता तुम्हाला वाटत असेल की basundi करायची म्हटलं तर तासन तास दूध आटवायला लागतं आणि मग तिथून basundi तयार होते. तर तसं अजिबात नाहीये. आज मी तुम्हाला फक्त पंधरा मिनिटात basundi तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण एक पदार्थ वापरणार आहोत. तो पदार्थ काय असणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर फक्त पंधरा मिनिटात ही basundi तयार होते आणि जशी तुम्ही दूध खूप जास्त वेळ दूध आटवल्यानंतर जशी basundi बनते किंवा बाजारातून विकत आणलेली basundi जशी असते अगदी सेम तशी basundi आपण बनवणार आता बनवणार आहोत. आणि तेही फक्त तेही फक्त ओजस्वी पंधरा मिनिटात.
मिनिटात
चला तर पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया.
करूया.
तर इथे मी दोन ग्लास दूध घेतलेला आहे. तर दूध घेताना त्यामध्ये जी साय असते ती पण घ्यायची, म्हणजे basundi आपली एकदम छान तयार होते. तर इथे दोन तीन दिवसाची साय होती मी साठवून ठेवलेली, ती मी यामध्ये घेतलेली आहे. तर एक दोन दिवसाची साय तुम्ही साठवून ठेवू शकता आणि यामध्ये वापरू शकता. तर हे पातेलं असंच आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही मंद ते मध्यम ठेवायची आहे. तर जसं की मी सांगितलं की बासुंदीचं पटकन पंधरा मिनिटात होण्यासाठी आपण एक पदार्थ वापरणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ग्लास दूध घेतलेलं आहे म्हणून दोन चमचे मी इथे गव्हाचं पीठ घेतलं. एक ग्लास दुधासाठी एक चमचा गव्हाचं पीठ असं प्रमाण वापरायचं आहे. पाणी घालून याची पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली. आता ही पेस्ट आपण अशीच बाजूला ठेवूयात. आता इथे दुधाला पण आपली उकळी आलेली आहे, तर याला असं हलवून घ्यायचं आहे आणि मध्यम ते मंद आचेवरतीच आपण हे दूध असं ठेवणार आहोत. आता जी पेस्ट बनवली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. तर एका हाताने पेस्ट घालायची, दुसऱ्या हाताने चमच्याने त्याला मिक्स करत राहायचं आहे आणि असंच हे आपल्याला उकळवू द्यायचं आहे. मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचं आहे. बाजूने जे साई किंवा मलई आलेली आहे ती पण यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि पीठ घातल्यानंतर याला चांगला दाटसरपणा यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकताय पहिल्यापेक्षा याला दाटसरपणा आलेला आहे, घट्टसर झालेलं आहे. आता तुम्हाला वाटेल की यामध्ये गव्हाचं पीठ घातले म्हणजे याला पिठाचा वास लागेल किंवा बासुंदीची चव बिघडेल, पण असं अजिबात होत नाही. याला गव्हाच्या पिठाचा असा वेगळा वास काही येत नाही. एकदम मस्त अशी basundi जशी बाजारातून विकत आणतो तशी basundi तयार होते. तुम्ही पाहू शकताय चमच्यामध्ये इथे मी एक चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे, अगदी चिमूटभर घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप थोडासा घेतलाय मी आणि तो यामध्ये घालायचा. म्हणजे बासुंदीला जसं टेक्स्चर येतं असं गाठी गाठी गुठळ्या किंवा एकदम मलईदार basundi आपली यामुळे तयार होते. तर सोडा घातल्यानंतर तुम्ही पाहू शकताय बासुंदीचं टेक्स्चर. दुधाला चांगला दाटसरपणा आला की यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे किंवा त्यापेक्षा थोडीशी कमीही घालू शकता. एकदम जास्त गोड पण basundi नाही करायची. तर तुम्ही पाहू शकताय एकदम घट्टसरपणा याला आलेला आहे. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घातले मी. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि याला थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यावर आणखी याला घट्टसरपणा येतो. तर इथे basundi थंड करायला ठेवली होती आणि तुम्ही बघू शकताय काय भारी दिसते आपली basundi. एकदम मस्त टेक्स्चर याला आलेला आहे. जशी आपण बाजारातून विकत आणतो एकदम त्या पद्धतीची basundi आपली इथे तयार झालेली आहे आणि तेही फक्त पंधरा मिनिटात. तुमचा विश्वास पण बसणार नाही, पण खरंच ही फक्त पंधरा मिनिटात तयार होते. एकदम मस्त झालेली आहे आणि कोणाला विश्वासही बसणार नाही की या ही basundi फक्त पंधरा मिनिटात तयार झाली आहे आणि यामध्ये तुम्ही गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे. तर एकदम मस्त अशी लच्छेदार basundi आपली इथे तयार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. वाव, काय भारी टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम मस्त रसरशीत लच्छेदार basundi आपली इथे तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा.
ओजस्वी, आवडली का basundi?
हा मम्मा, खूपच खूप मस्त होते.
हो का?
हा, thank you mamma, मला खूप इच्छा झाली खायची.
झाली ना पूर्ण इच्छा तुझी?
हा, झाली पण इच्छा.
आणि आणि फक्त पंधरा मिनिटात बनवली ना मस्त, किती जास्त वेळ नाही ना गेला?
नाही गेला, मस्त होते आज.
हो ना.
हा.
तर इथे आपली basundi तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहिलं असेल मी यासाठी कोणता पदार्थ वापरला वापरला आणि एकदम मस्त basundi आपली तयार झालेली आहे. मी खात्रीने सांगते तुम्हालाही नक्की आवडेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.